Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
यावर्षी मे महिन्यातच अवकाळी पावसाने सुरुवात केली आहे. अवकाळी पावसाने आणि वाऱ्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. यामध्ये पाऊस सुरू राहिल्याने गेल्या वर्षीप्रमाणे परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. एका बाजूला निसर्गाची अवकृपा व दुसऱ्या बाजूला बियाणे कंपनीच्या फसवणुकीमुळे शेतकरी हताश झाले आहेत. खंडेराजुरी येथील दीपक पाटील यांनी दोडका लागवडीसाठी बियाणे घेतले, मात्र ते बियाणे उगवले नसल्याने शेतकऱ्याने फसवणूक झाल्याचा आरोप कंपनीवरती केला आहे. तसेच कृषी विभागाकडून शासनाकडून भरपाई मिळावी व कंपनीवरती कारवाई व्हावी अशी मागणी शेतकरी दीपक पाटील यांनी कृषी विभागाकडे केली आहे.
माझे नाव दीपक ज्ञानदेव पाटील. मी माला F1 आणि हरिता दोन कंपनीचे बियाणे घातले होते, दोडका बियाणे, आणि ती उगवण ती झालेलं नाही. 20 ते 22% उगवण झालेली आहे आणि याच्यावर कृषी अधिकारी व कंपनीवाले काही लक्ष देण्यात आले होते आणि माझे अतोनात नुकसान झालेले आहे. ऐन उन्हाळ्यात मी लावलेले होते ना, आत्तापत्र उगवायला पाहिजे होतं, अजिबात काही उगवलेलं नाही आणि सगळेजण हात बाजूला सारा झटकायला काय दुर्लक्ष करत आहेत. तरी माझे सर्व हे नुकसान भरून निघावे. कृषी विभागाने माझे नुकसान भरून, कृषी अधिकाऱ्यांनी नुकसान भरून द्यावे आणि कंपनीवरती कारवाई करा. कृषी अधिकारी इकडे फिरकले पण नाहीत अजून. आणि इथे जे बघायला आले ते त्यांची कंपनीचे माणसे, त्यांनी म्हणले की तुम्ही कंपनी आहे, तुम्ही आहे, बघून घ्या. आणि कृषी अधिकारी इकडे आलेलेच नाहीत अजून.
दीपक पाटील हे गावचे शेतकरी, प्रगतीशील शेतकरी आहेत. त्यांनी दोडक्याचे बी लावलेले आहेत. ह्यात मोठ्या प्रमाणात कंपनीचा फॉल्ट आहे आणि कृषी अधिकारी आणि कृषी विभाग ह्यांचा संगनमत असल्याचं शक्यता आहे कंपनीशी. आणि अक्षरशः या शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अक्षरशः यांनी कर्ज काढलेलं आहे. जर अशी परिस्थिती निसर्ग साथ देत नाही आणि कंपनी आणि कृषी अधिकारी जर असे जर शेतकऱ्यासंग करत असतील, ते मोठा अन्याय होत आहे. यांनी सगळीकडे जाऊन आले आहेत, त्यांना न्याय मिळेना झाला आहे. यांना न्याय मिळावा, नाही तर प्रत्यक्षात त्यांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. आणि कंपनी एवढे प्रमाणात मोठ्या प्रमाणात ॲडव्हर्टाईज करत्या, अक्षरशः शेतकऱ्याची फसवणूक करत्या. असे खोटे बियाणे जर देत असतील कंपनी शेतकऱ्यांना, तर अक्षरशः त्या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार ही ह्याच्या पुढं शासनाने खात्री करून, चौकशी करून या कंपनीवर कारवाई करावी आणि शासनाने जिम्मेदारी घेऊन या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई तात्काळ द्यावी.